आणि आज माझ्या मावळच्या कार्यकर्त्यांच्या तात्तीवर माझा मावळा म्हणून मी मनोज सारांगे यांना देखील सांगतो आपण जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची दिशाभूल करत असेल तर मराठा समाज तुमची मालकी नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे हे आहेत भाजपचे माजी आमदार बाळा बेगडे कार्यकर्त्यांसमोर भाषण करताना बाळा बेगडे यांनी जरांगे पाटलांवर निशाणा साधला आहे जरांगे पाटील यांनी मवयाची सुपारी घेऊ नये मराठा समाज तुमची मालकी नाही अशा आशयाचे विधान त्यांनी केले पण हा विषय इथं संपलेला नाही कारण यानंतर आक्रमक झालेल्या मराठा समाजाच्या एका कार्यकर्त्याने थेट बाळा बेगडेंना फोन लावला आहे आणि त्यांना जाब विचारला आहे आणि याही पुढे जाऊन मावळात तुम्हाला एकट्याने गाठेन अशी थेट धमकी दिली आहे मराठा क्रांती मोर्चाच्या या कार्यकर्त्याचं नाव आहे विनोद पोखरकर संबंधित ऑडिओ क्लिपची लोकमत डॉट कॉम नमस्कार विनोद पोखरकर बोलतोय मराठा क्रांती मोर्चा मधून बोला ना बोला तुमची एक क्लिप ऐकली मी तुम्ही म्हणताय मनोज जरांगे पाटील जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन हे करत असतील किंवा त्यांना आम्ही हे करू ते करू काय नेमके अडचण काय काय तुम्हाला कोण म्हटलं मनोज दरांगे पाटलांनी महाविकास आघाडीची सुपारी घेतली आहे का काय का तुमच्याकडे अरे तुम्ही मराठाच आहे ना काय असे उद्योग करताय त्या फडणवीसच्या नादामध्ये काय तुम्हाला असं दाखवायचे का शर्यत करायची आहे का मी जास्त तो का तू जास्त ते दरेकर वेगळे ते लाड वेगळे तो सदाभाव खोत वेगळा आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली तो एक शेलार बसलाय मुंबईत हा काय चाललंय काय नेमकं तिकिटासाठी चाललंय काय सगळं अरे थोड्या तरी लाज वाटू दा जातीवंत मराठा असाल ना तुम्ही तर तरी लाज वाटू तर यार त्या मरून सारंग पाटलं बिचारा आपलं घरदार त्यांनी तिथं सोडले वाऱ्यावर सोडले आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या महाविकास आघाडीच्या लोकांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्याची सुपारी घेतली का लाज वाटली पाहिजे बा वेगळे तुम्हाला जरा यार आमदार आहे तुम्ही माझे आमदार आपण साहेब भेटून बोलू भेटून काय बोलायचं तुमची क्लिप ऐकली मी तुम क्लिप तु मी तुमच्या त्या क्लिप वर बोलतोय आणि एक सांगू का दुसरं सांगतोय हाय ना जातीवंत मराठा आहे तू कोणाला जाऊन तिकडे कंप्लेंट केली ना माझी पोलिस स्टेशनला केली कुठे केली काही फरक पडणार नाही मी सांगतो पण सारख्या लाचार मार लोकांमुळे ना आज ही मराठा समाजाची अवस्था आहे तर महाविकास आघाडीवाल्यांनी फसवलं ना म्हणून तर तुम्हाला दिला ना दोन हजार चौदाला सत्तेत आणि तुम्ही काय सांगता दोन हजार चौदाला ला फडणवीस सत्तेत आलं आरक्षण दिलं काय केलं फडणवीसांनी जीव दिला तरुणांनी हजारो लोकांना गंभीर गुन्हे दाखल झालेत तुमच्याकडे चाकण मावाच्या बाजूला चाकण मध्ये काय परिस्थिती झाली माहित नाही का तुम्हाला फुकट आरक्षण दिले का त्यांनी ते दिलं तर टिकलं का किती हजेरी करणार तुम्ही लोक अजून तुम्हाला तिकीट पाहिजे ना तुम्ही तुमच्या पक्षाच्या जीवन तिकीट घ्या जरांगे बाटल्यावर घसरू नका आज तुम्हाला मी फक्त फोन करून जा विचारते आई सांगतो नंतर मावळा येऊन गाठील मी पण पुण्याचा जे मी पण पुण्याचा मी ऐक ना तू म्हणतो ना मी मी येतो तू सांगेल तिथं तू काळजी करू नको काळजी करू काय काळजी करायची गरज नाही मी नील परत जर माणूस जरा सा, तुम्ही सोडणार ना आयुष्यभर सांगतो ठीक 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 का याला धमकी समजायची तर धमकी समजा किंवा अजून काय समजायचं तर अजून काय समजा